राष्ट्रपती drupadi murmu यांनी त्यांना राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराचा वापर करून राज्यसभेत 4 सदस्यांची नेमणूक केली आहे. महाराष्ट्रातील Ujjwal Nikam यांच्यासोबतच c. sadanandan मास्टर, harshavardhan shrugla आणि मीनाक्षी जैन यांना राष्ट्रपतींनी नामनिर्देशित सदस्य म्हणून राज्यसभेत संधी दिली आहे. राष्ट्रपती एकूण 12 सदस्यांची राज्यसभेत नेमणूक करू शकतात. राष्ट्रपती drupadi murmu यांना त्यांना राज्यघटनेकडून मिळालेल्या विशेष अधिकारांचा वापर करत या नियुक्त्या केल्या आहेत. या नामनिर्देशित सदस्यांची निवड प्रक्रिया आणि अधिकार काय असतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण ही निवड प्रक्रिया कशी असते ते पाहूयात. भारताच्या राज्यसभेची सदस्य संख्या 250 इतकी आहे. यामध्ये राष्ट्रपती एकूण 12 सदस्यांची नियुक्ती नामनिर्देशित पद्धतीने करू शकतात. या सदस्यांमध्ये साहित्य, कला, विज्ञान आणि समाजसेवा यासारख्या क्षेत्राचं विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असायला पाहिजे. राज्यसभेचं सदस्यत्व स्वीकारल्यानंतर नामनिर्देशित सदस्य 6 महिन्यात कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश करू शकतात किंवा स्वतंत्र देखील राहू शकतात. या सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्ष असतो. rajyasabha हे वरिष्ठ सभागृह असल्यानं दर 2 वर्षांनी 1/3 सदस्यांचा कार्यकाळ संपतो. त्यांच्या जागी नव्याने सदस्यांची निवड देखील केली जाते. संविधानाच्या कलम 249 अनुसार राज्यसभेत उपस्थित असलेल्या आणि मतदान प्रक्रियेत सहभागी सदस्यांना 2/3 बहुमतानं राज्यसूचीतील कोणत्याही विषयाला राष्ट्रीय महत्त्वाचा विषय जाहीर करण्याचा अधिकार असतो. राज्यसभेत असा प्रस्ताव मान्य झाल्यास संसद त्यावर कायदा करू शकतो. संविधानाच्या कलम 312 नुसार rajyasabha 2/3 बहुमतानं प्रस्ताव मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठवून नव्या अखिल भारतीय सेवा स्थापन करण्याचा अधिकार देखील देऊ शकतो. तर यांचा पगार किती असतो? राष्ट्रपती नामनिर्देशित सदस्यांना राज्यसभेच्या इतर सदस्यांप्रमाणेच पगार आणि भत्ता देखील मिळतो. 2025 मध्ये खासदाराचं मासिक वेतन 1.24 लाख रुपये आहे. याशिवाय त्यांना मतदारसंघ भत्ता, दैनिक भत्ता, कार्यालय भत्ता आणि इतर सुविधा देखील मिळतात. याशिवाय कार्यालय देखभाल भत्ता, दैनिक भत्ता, निवासस्थान, वीज, पाणी, टेलिफोन आणि वैद्यकीय सेवा देखील यावर मिळतात. प्रवास भत्ता देखील खासदारांना मिळत असतो. याशिवाय निवृत्तीनंतर 25,000 रुपये पेन्शन मिळते आणि 5 वर्षापेक्षा अधिक सेवेसाठी अतिरिक्त 2,000 रुपये पेन्शन मिळते. तर सध्या राज्यसभेवर वर्णी लागलेले सदस्य कोण आहेत ते पाहूयात. तर सुरुवातीला आपण महाराष्ट्रातील Ujjwal Nikam यांची सदस्यपदी वर्णी लागले ते कोण आहेत ते पाहूयात. Ujjwal Nikam यांनी 2024च्या लोकसभेला उत्तर मध्य मुंबईतनं निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी पराभव देखील केला होता. त्यानंतर आता निकम यांची राज्यसभेवर वर्णी लागली. अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये Ujjwal Nikam यांनी काम पाहिलं असून ते ज्येष्ठ कायदेतज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. Ujjwal Nikam यांचं नाव 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणामुळे राष्ट्रीय पातळीवर देखील गाजलं होतं. या खटल्यात त्यांनी सरकारी वकील म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यानंतर त्यांनी काही महत्त्वाच्या खटल्यात सरकारी वकील म्हणून जबाबदारी पार पाडली होती. त्यामध्ये मुंबईमध्ये झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्या प्रकरणात त्यांना सरकारी वकील म्हणून त्यांनी त्यांची बाजू मांडली होती. दहशतवादी हल्ल्यातील दोषी अजमल कसाब या दहशतवाद्याला मुंबई पोलिसांनी जिवंत पकडलं होतं. त्यानंतर त्याच्या विरोधात खटला चालला होता आणि त्याला कोर्टाने फाशीची शिक्षा देखील सुनावली होती.
त्यानंतर दुसरं प्रकरण आहे पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या खैरलांजी प्रकरण. त्यामध्ये सरकारी वकील म्हणून निकम होते. मात्र आरोपींना कठोर शिक्षा न झाल्याने आंबेडकरी अनुयायांमध्ये त्यांच्या विरोधात नाराजी होती. सध्या निकम हे बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहत आहेत. तर त्यात दुसरं नाव आहे सदानंदन मास्टर. यांनी तारुण्यात विरोधकांनी केलेल्या जीवघेण्या हल्ल्यात दोन पाय गमावल्यानंतर देखील राजकीय संघर्ष आणि समाजकार्य सुरू ठेवणारे सदानंदन मास्टर आहेत. सदानंदन मास्टर यांचा जन्म केरळमधील कन्नूर जिल्ह्यात झाला होता. केरळमधील येथील कुटुंबाप्रमाणेच त्यांच्या कुटुंबामध्ये डाव्या विचारांचा पगडा होता. मात्र सदानंदन हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे आकर्षित होऊन वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी संघ स्वयंसेवक बनले होते. दरम्यान 25 जानेवारी 1994 रोजी सदानंदन यांच्यावर त्यांच्या राजकीय विरोधकांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात त्यांनी आपले दोन्ही पाय गमावले. त्यावेळी त्यांचं वय सुमारे 30 वर्ष एवढं होतं. हा हल्ला डाव्या विचारांच्या माकपच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र या हल्ल्यानंतर देखील सदानंद यांनी आपलं राजकीय आणि सामाजिक कार्य थांबवलं नाही. यामध्ये तिसरं जे नाव आहे ते हर्ष शृंगला यांचं. माजी परराष्ट्र सचिव हर्ष शृंगला यांना राज्यसभेवर संधी देण्यात आली आहे. 1984च्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवेचे ते अधिकारी आहेत. शृंगला हे बांगलादेशामध्ये भारताचे उच्चायुक्त होते. ते जानेवारी 2020 ते एप्रिल 2022 पर्यंत परराष्ट्र सचिव होते. harshavardhan shrugla हे भारतीय परराष्ट्र सेवेतील निवृत्त भारतीय राजदूत आहेत, ज्यांनी 2023 मध्ये भारताच्या G20 अध्यक्षपदासाठी मुख्य समन्वयक म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. तर यामध्ये चौथं नाव आहे ते मीनाक्षी जैन यांचं. मीनाक्षी जैन या एक भारतीय इतिहासकार आणि प्राध्यापिका आहेत. मध्ययुगीन आणि वसाहतवादी भारतावर त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्यांनी काही पुस्तकाचं देखील लेखन केलंय. Flight of Deities and Rebirth of Temple आणि the Battle for Ram Case of the Temple at Ayodhya याचा समावेश आहे. साहित्य आणि शिक्षणातील योगदानासाठी त्यांना 2020 मध्ये पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. एकूणच काय तर सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील लोकांना राष्ट्रपती निर्देशित खासदारपदी वर्णी लावली जाते. लोकसभेत पराभूत झालेल्या उमेदवाराची पुन्हा राज्यसभेवर वर्णी लागते, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.